दिव्यामधील अनधिकृत इमारतींवरती ठाणे पालिका हातोडा चालवणार आहे. पालिकेच्या तोडक कारवाई विरोधात नागरिकांनी आंदोलन पुकारलंय. महिला आंदोलकांनी हातामध्ये पेट्रोलच्या बाटल्या घेऊन आंदोलन पुकारलेलं आहे. ठाणे पालिकेविरोधात आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. दिव्याच्या मुख्य चौकातील काही इमारतींवरती कारवाई होणार आहे. घर रिकामी करण्यास रहिवाशांनी नकार दिलाय. तर या महिला आंदोलकांनी हातामध्ये पेट्रोलच्या बाटल्या घेऊन आंदोलन केलेलं आहे. ठाणे पालिकेविरोधात हे आंदोलन पुकारण्यात आलेले आहे. दिव्याच्या मुख्य चौकाबाहेर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी महिलांनी या आंदोलनामध्ये सहभाग दर्शवलेला आहे. हातामध्ये पेट्रोलच्या बाटल्या घेऊन त्या ठिय्या मांडून बसलेल्या आहेत. दिव्यातील रहिवाशांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय. दिव्यातील काही घरांवरती तोडक कारवाई होणार आहे. उद्याही अनधिकृत इमारतींवरती कारवाई होणार आहे. यावेळी आम्ही जायचं कुठे हा सवाल या नागरिकांनी, इथल्या रहिवाशांनी उपस्थित केलेला आहे आणि या कारवाई विरोधात रहिवासी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आज दिवा शहरातील आनंद पार्क रहिवासी गेल्या वीस वर्षापासून राहतात. वीस वर्षापासून त्यांना टॅक्स मीटरच्या प्रोसिजर केलेल्या आहेत. या प्रोसिजर कोणत्या अधिकाऱ्याच्या हातात खालून गेल्या तेव्हा त्यांना दिसलं नाहीये का की ही सोसायटी अनलिगल आहे का लिगल आहे? तर एवढ्या वर्षातून लोकांनी महसूल कर जमा केलेला आहे, तेव्हा पालिकेला महसूल कर समजलेलं नाही का? तर आज अचानकपणे जागून उठलेला आहे. तर दिवा असा बघायला गेला तर पूर्ण अनधिकृत आहे, परंतु हे आनंद पार्कच दिसलंय का त्यांना? याच्या मागे कोणाचे साठवले त्याची आधी चौकशी करण्यात यावी आणि दिव्यावासीच्या आनंद पार्क रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ठाण्याचे महापौर, माजी महापौर रमाकांत मडवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार रमाकांतजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
आता दिव्यामध्ये सुद्धा तोडक कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही कारवाई रोखण्यासाठी आता माझ्यासोबत माजी उपमहापौर आहेत रमाकांत मडवी, दिव्याचे शिवसेना शिंदे गटाचे एक महत्त्वपूर्ण नेते आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की काय सांगाल की हा दिवावासीचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे.
जमीन मालक आणि रहिवाशांमध्ये झालेला वाद हायकोर्टापर्यंत गेलेला आणि कोर्टाने या बिल्डिंग अधिकृत आहेत की अनधिकृत आहेत याचा अहवाल मागितलेला, पण त्या अहवालाचा त्या आदेशाचा गैरफायदा घेऊन महापालिकेने ते बिल्डिंग तोडण्यासाठी आज आलेले होते. रहिवासी आणि दिवेकरांनी महापालिकेला विरोध केला आणि त्यांना सांगितले कोर्टाने अजून त्या बिल्डिंग तोडण्याचा आदेश दिलेला नाही, त्याच्यामुळे तुम्ही ह्या बिल्डिंग तोडू शकत नाही. आम्ही सगळेच रहिवाशांसोबत इथे होतो. काल सन्माननीय मुख्य उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांची रहिवाशांची भेट झाली. चीफ सेक्रेटरीसोबत आज मीटिंग चालू आहे. डोंबिवली, ठाणे आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या निर्देशानंतर चीफ सेक्रेटरीसोबत मीटिंग चालू आहे आणि लवकर त्याच्यावर तोडगा निघेल. पण आज महापालिकेने या नागरिकांच्या रोषाला सामोरे जावं लागलं आणि आता महापालिका.